मुख्यमंत्रीपद मिळालं नाही म्हणून काळी जादू केली जात आहे, भाजपच्या मंत्र्यांची टीका. मुख्यमंत्री पद न मिळाल्याने मातोश्रीवर काळी जादू केली जाते असं नितेश राणे यांनी म्हटलं आहे. सामनातील रोखठोकवरून राणे यांनी संजय राऊत यांना हा टोला लगावलाय. तर फडणवीस सध्या वर्षा बंगल्यावर राहायला का जात नाहीत असं संजय राऊत यांनी म्हटलंय. शिवाय काळी जादू हा आरोप करणाऱ्यांनी उत्तर द्यावं असंही राऊत यांनी म्हटलंय. सविस्तर वृत्त असं की दुसऱ्याच घरात काय होतंय किंवा एकनाथ शिंदे यांचं काय होतंय हे पाहण्यापेक्षा मातोश्रीवर मुख्यमंत्री पद न मिळाल्यानं लिंबू कापले जात आहे, काळी जादू केली जात आहे, उपास तापास केले जात आहे, साधू संतांच्या भेटी घेतल्या जात आहेत असं नितेश राणे यांनी म्हटलं आहे. तर या आरोपाला उत्तर देताना संजय राऊत यांनी इतक्या दिवस झाले मुख्यमंत्री होऊन सुद्धा फडणवीस हे वर्षा बंगल्यावर राहायला का जात नाहीत याचं उत्तर काळ्या जादूवाल्यानं द्यावं असं संजय राऊत यांनी म्हटलंय.